दरम्यान आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय मोहन भागवत आता मतदानासाठी पोहोचतात. सरसंघचालक मोहन भागवत आता मतदानासाठी निघालेले आहेत. बरोबर 12 मिनिटं उरलेली आहेत मतदानासाठी. राज्यभरात आपण बघतोय मतदानाचा उत्साह. काही वेळापूर्वी आपण दृश्यांमध्ये बघितलं, समीर भुजबळ देखील मतदानाला बाहेर पडण्यापूर्वी देवीचं दर्शन घेत होते आणि आता आपण दृश्य बघतोय, एका दृश्यांमध्ये आपण बघतोय सरसंघचालक मोहन भागवत मतदानासाठी निघालेले आहेत आणि काहीच वेळात 7 वाजल्यानंतर ते मतदान करणार आहेत. दुसरीकडे आपण बघतोय की आता प्रशासकीय यंत्रणा, प्रशासकीय अधिकारी सज्ज झालेले आहेत. प्रात्यक्षिक काही वेळापूर्वी झाली आणि तिसरीकडे आपण बघतोय, तिसरी दृश्य जी आपण बघतोय, मतदान केंद्र आता सज्ज झालेली आहेत. अवघ्या काही वेळामध्ये 11 मिनिटांमध्ये आता हा लोकशाहीचा उत्सव सुरू होणार आहे. मतदार राजा सत्तेच्या चाव्या कोणाकडे देतो पाहणं महत्वाचं ठरणार आहे. या क्षणाची ही ताजी तीन दृश्य आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय. NDTV मराठीवर दिवसभर आपण याचं कव्हरेज बघणार आहोत. महाराष्ट्रात 288 जागांवर आज मतदान. अनेक दिग्गज मैदानात आहेत, अनेक प्रतिष्ठेच्या लढती आहेत, त्या सगळ्याचं विश्लेषण आपण करणार आहोत. चर्चा दिवसभर NDTV मराठीवर आपण बघू शकणार आहोत. उमेदवारांचं भवितव्य आता अवघ्या काही वेळात मतदान पेटीत कैद व्हायला सुरुवात होईल. राज्यात अनेक ठिकाणी आपण बघितलं, वेगवेगळ्या ठिकाणून आपले प्रतिनिधी जोडले गेले होते. सगळीकडे आपल्याला मतदान प्रक्रियेची तयारी पूर्ण झालेली दिसते, मतदान केंद्र सज्ज झालेली आहेत आणि काही ठिकाणी आपण बघितलं की मतदार राजांनी बाहेर रांगा देखील लावायला सुरुवात केली आहे. त्यामुळे मतदानाचा चांगलाच उत्साह सध्या तरी लोकांमध्ये दिसून येतोय. अर्थातच मतदान सुरू झाल्यानंतर 7 वाजल्यानंतर आपल्याला कळेलच की लोकांमध्ये किती उत्साह आहे. काही ठिकाणी आपण बघतोय मतदार राजांनी लाईन लावायला सुरुवात केलेली आहे, रांगा लावायला सुरुवात केलेली आहे. याची टक्केवारी आपल्याला क्षणाक्षणाला मिळणारच आहे. आपण ती NDTV मराठीच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. दरम्यान ही तीन ताजी दृश्य आत्ताची ह्या क्षणाची, एकीकडे सरसंघचालक मोहन भागवत मतदान केंद्रावर मतदानासाठी पोहोचलेले आहेत आणि 10 मिनिटांनंतर ते मतदान करतील. 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात होईल. दुसरीकडे आपण बघितलं पोलीस यंत्रणा, पोलीस प्रशासन देखील सज्ज झालेले आहे. तिसरीकडे आपण मतदान कक्ष बघतोय. मतदान कक्ष, मतदान यंत्रणा आता संपूर्णपणे सज्ज झालेली आहे. अवघ्या 10 मिनिटांमध्ये या लोकशाहीच्या उत्सवाला सुरुवात होणार आहे. NDTV Marathi सुद्धा आवाहन करतंय की आपण प्रत्येकानं घराबाहेर पडावं आणि जरूर मतदान करावं. हा लोकशाहीचा उत्सव प्रत्येकानं साजरा करावा, कारण आपण गेली 5 वर्ष बघितलं, 5 वर्षात आपण 2 सरकार बघितली. नवीन सरकार निवडण्याची एकमेव संधी आज आपल्याला मिळते आणि आपण ती जरूर निवडावी असं आवाहन NDTV Marathi आपल्याला करत आहे.